आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या गाड झोपले होते म्हणत काका उठ हे काका उठ बघितलं माझ्याकडे काय रे म्हटलं नाही ते सगळे खाली जावडेकर वगैरे सगळे मंडळी आलेत म्हटलं बरं मग नाही ते म्हणतात ते मुख्यमंत्री पदाचा विषय झालाय म्हणून एका दिवशी मी मातोश्रीला खाली बसलो तो दुपारची वेळ होती अचानक दोन गाड्या लागल्या साधारणपणे साडेतीन चार वगैरे वाजले असते ते जरा ना वेळेला नाव विसरतो तिथं कोणाचं कोण दो जावडेकर प्रकाश जावडेकर आणि काही मंडळी आली मला म्हणाले राज बाळासाहेबांना अर्जंट भेटायचं आहे म्हटलं आत्ता ते भेटणार नाही म्हटलं ती त्यांची झोपायची वेळ आहे नाही म्हणे अर्जंट आहे मग म्हटलं नाही भेटणार म्हटलं मी तुम्हाला सांगतोच म्हटलं काय विषय काय म्हटलं मी बोलायचं काम करतो म्हटलं काय विषय काय आणि त्यात त्यांना सांगा मुख्यमंत्रीपदाचा विषय झालेला आहे म्हटलं अच्छा अरे वा म्हटलं काय झालं सुरेशदादा जैन यांना दोन्ही बाजूनी आम्ही ठरवलं आहे की त्यांना मुख्यमंत्री करायचं एवढं फक्त बाळासाहेबांना सांगायचं ठीक मी वर गेलो रूममध्ये काळोख शांतता आम्ही अरे तुरेमध्ये बोलायचो म्हणून मी हात म्हटलं हात मारली म्हटलं हे काका गाढ झोपले होते म्हटलं काका उठ हे काका उठ मा बघितलं माझ्याकडे हां काय रे म्हटलं नाही ते सगळे खाली जावडेकर वगैरे सगळी मंडळी आली आहेत म्हटलं बरं मग नाही ते म्हणतात ते मुख्यमंत्रीपदाचा विषय झाला आहे म्हणून म्हटलं मग ते मला, मला काय झालं ते म्हणाले सुरेशदादा जैन यांना मुख्यमंत्री मुख्यमंत्रीपदासाठी दोन्ही जणांनी सांगितलं की करायचं म्हणून असं माझ्याकडे बघितलं तरी त्यांना जाऊन सांग महाराष्ट्राचा सा मुख्यमंत्री मराठीच होईल दुसरा कोणी होणार नाही मराठी या एका विषयासाठी मला तिकडे कळलं की या माणसांनी सत्तेवर लाख मारली महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका